आज Geeta's Recipeमध्ये भरली भेंडी करायची आहे, ती पण बिना वाटणची आणि थोडक्यात मसाले वापरून. तर ती कशी करायची हे आता आपण पाहूया. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्या अशा अर्ध्या अर्ध्या करून मध्ये अशा चिरायच्या आहेत. एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून आमचूर पावडर टाकले, 1 टेबलस्पून मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून गरम मसाला घातलेला आहे, 1 टेबलस्पून जिरा पावडर आणि 1 टेबलस्पून धना पावडरही घातलेली आहे आणि 1 चमचा साखरही घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भेंड्या घेऊन जो मसाला आपण करून घेतलेला आहे तो मसाला ह्या प्रत्येक भेंडीत असा थोडा थोडा भरून घ्यायचा आहे. हे असा सगळ्या भेंड्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. सगळ्या भेंड्यामध्ये थोडा थोडा असा मसाला भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं ह्या सर्व भेंड्या आपण भरून घेतलेल्या आहेत. तर गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यात साधारण 4 ते 5 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे, थोडे जिरे टाकायचे आहेत आणि इथे 2 कांदे मी मोठे लांब चिरून घेतलेले आहेत ते घालायचे. कांदे चांगले परतायचे तेलामध्ये, लालसर भाजायचे. कांदे चांगले भाजलेले आहेत. यामध्ये थोडी हळद घालायची, हळदी तेलामध्ये चांगली हलवायचे. यानंतर जो आपण मसाला भरून ठेवलेल्या भेंड्या होत्या त्या भेंड्या सगळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत आणि थोडं हलवायचं आहे. आणि जो वरती मसाला राहिलेला होता तोही त्यामध्ये सगळा मसाला टाकायचा आहे. हे सगळं हलवून झालेलं आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून भेंडी शिजू द्यायची आहे. आता ही भेंडी आपण बारीक करून ठेवल्यावर 2-2 मिनिटांनी एक 2-3दा हलवून ठेवायचं आहे. हे बघा, हे मी दुसऱ्यांदा हलवत आहे. असं हलवून ठेवायच्या. बारीकच गॅसवर ह्या भेंड्या शिजवायच्या आहेत.
परत झाकण ठेवायचं आहे. असं हे दोनदा तरी करायचं आहे. आता हे दोन दोन मिनटांनं मी असे दोनदा ही भेंडी हलवलेली आहे. आता काय करायचं, एक टोमॅटो मी चिरून ठेवलेला, एक मध्यम आकाराचा टोमॅटो हा सुद्धा लांब लांब चिरलेला, तो त्यात घालायचा आहे आणि हेही चांगलं हलवायचं आहे. टोमॅटो भेंडीमध्ये चांगलं हलवायचं आहे आणि परत ह्याच्यावर झाकण ठेवून एक दोनदा परत असंच बारीक गॅसवर हलवायचं आहे. आता मी दोनदा मध्ये हलवलेलं, आता बघू आपली भेंडी शिजली आहे का. तेव्हा भेंडी आपली चांगली शिजलेली आहे. हळूवारपणे भेंडी हलवायची, नाहीतर भेंडी मोडते. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतरही हळूवारपणे भेंडी हलवायची आहे. तरी भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच जे पाहत असतील त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.